नमस्कार मित्रांनो, आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं ठरवतो तेव्हा अनेकजण फक्त नाव, जाहिरात किंवा फ्रेंड्सच्या सांगण्यावर निर्णय घेतात. पण योग्य कॉलेज निवडलं तरच भविष्यात करिअरची मजबूत पायाभरणी होते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याआधी बघायच्या 10 महत्त्वाच्या गोष्टी. हे मुद्दे नीट लक्षात ठेवलं तर चुकीचा निर्णय घेण्याची शक्यता जवळपास संपेल. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला बघायचं आहे कॉलेजची ओळख व मान्यता. कॉलेज हे नेहमी UGC, AICTE आणि नाक मान्यता आहे का हे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी चेक केलंच पाहिजे. कॉलेजचा रँकिंग, रिव्ह्यू व प्रतिष्ठा नक्कीच तपासा. दुसरं आहे कोर्सची गुणवत्ता. तुम्हाला हवा तो कोर्स उपलब्ध आहे का? सिलेबस अपडेटेड आणि प्रॅक्टिकल बेस्ड आहे का? स्पेशलायझेशन व ऑप्शनल विषय आहेत का? हे सुद्धा नक्की चेक करा एकदा. शिक्षक व स्टाफ, प्राध्यापकांचे क्वालिफिकेशन व अनुभव कसे आहेत? स्टुडंट टीचर रेशो योग्य आहे का? हे सुद्धा नक्कीच चेक केलं पाहिजे तुम्ही. इन्फ्रास्ट्रक्चर व सुविधा, क्लासरूम, लॅब्स, लायब्ररी, वायफाय आहे का? स्पोर्ट्स, हॉस्टेल व प्रोजेक्टसाठी साधनं पुरेपूर आहेत का? हे सुद्धा बघा. प्लेसमेंट व करिअर गायडन्स, प्लेसमेंट सेल सक्रिय आहे का? मोठ्या कंपन्या कॅम्पसला येतात का? इंटर्नशिप व ट्रेनिंग संधी मिळतात का? पुढचा आहे फी स्ट्रक्चर व शिष्यवृत्ती. फीज किती आहे कॉलेजची? शिष्यवृत्ती किंवा लोनच्या सुविधा मिळतात का? हिडन चार्जेस आहेत किंवा नाही हे सुद्धा एकदा नक्की चेक करा. लोकेशन व वातावरण, कॉलेज सुरक्षित जागी आहे का? ट्रॅव्हल सोयीस्कर होईल का तुम्हाला? कॅम्पसचे वातावरण शिक्षणासाठी पोषक आहे का? पुढचा आहे स्टुडंट ॲक्टिव्हिटीज, जसे की क्लब्स, फेस्ट, स्पर्धा होतात का? सेमिनार, वर्कशॉप्स होतात का? पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटची संधी आहे का? हे सुद्धा एकदा नक्कीच तुम्ही चेक केलं पाहिजे मित्रांनो. ॲल्युमिनी नेटवर्क म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांचं नेटवर्क. जुने विद्यार्थी करिअरमध्ये यशस्वी झाले आहेत का? त्यांचे नेटवर्किंग उपयोगी ठरतं का? हे सुद्धा नक्की एकदा चेक करा. रिव्ह्यू व फीडबॅक, सध्याचे विद्यार्थी व माजी विद्यार्थ्यांचे अनुभव काय आहेत? ऑनलाईन रिव्ह्यूज गुगल, कोरा, यूट्यूब आणि त्याच पद्धतीने लिंक्डइनवर एकदा नक्की चेक करा. तर मित्रांनो, हेच आहेत कॉलेज निवडताना बघायच्या टॉप 10 गोष्टी. फक्त नावावर किंवा जाहिरातीवर जाऊन निर्णय घेऊ नका. आधी नीट रिसर्च करा आणि मगच ॲडमिशन घ्या. तर चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नव्या टॉपिकसहित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हो, त्या ठिकाणी आपल्या या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्कीच त्या ठिकाणी सपोर्ट करा, म्हणजेच सबस्क्राईब बटन प्रेस करा.